मस्त ऊन पडलंय. माझं काम चाललंय तूर निसायचं. तूर निसून घेते आता थोडीशी. झालं माझं निसायचं, कारण श्री आल्यावर सगळं निसायचं होतं आपलं काम संपते सगळं श्री आल्यावर. लाईट पण गेली आमची, लाईटच गेली. आज सकाळ धरून पाणी पण नाही आलं, काय करायचं? आत्ता पाणी आलं, लाईट गेली. आता चला कामं करून घेऊयात. हे आता साईडला ठेवायचं. हे बघा कामदार पोरग, वाढीव काम करायला आम्ही एक नंबर. मुंह देखो इसका, मुंह देखो, कुछ काम करते इतना बिजी लगता है, इतना बिजी बिजी. श्री स्माइल करना. कुछ नहीं. ए सांडू नको बरं, एवढं शिकला रे. रामकृष्ण हरी. श्री क्यों क्यों परेशान करता है मम्मी को? हो कसलं मस्त ऊन पडलंय आज. चला पटकन पाणी आलंय तर कपडे धुवून काढतो. घ्या घ्या, आमच्या घरातच ऊन येतं सकाळ सकाळ. हे धुवून काढायला काय झालंय, सकाळ धरून पाणी नाही आलंय तर बघितलं का एवढंच पाणी आलंय. लाईट गेली. मला एवढ्या पाण्यात पहिले एवढे भांडे घासून घेते, नाही तर हे पण जायचं. भांडे घासून झाले, पाणी पण जायला आलंय. चला आता कुकरवरती पाणी टाकून टाकले शिजायला. त्यामध्ये मी टाकते मीठ. आता मीठ टाकून शिजवून घ्यायचंय आपल्याला आणि झाकण लावून घेऊयात. इकडं कुकर लावलाय, इकडे दूध ठेवले गरम करायला. आत्ता पाऊ ऊन पडलं होतं बाहेर आणि आत्ता पाऊस चालू झालाय. आता जास्त पाऊस चालू झालाय. त्याचं बघा फक्त कप्पे खोलायचं. कालच बसवलाय हा कप्पा, लगेच त्याला खिळा निघालाय, त्याला परत बोलवावं लागल. ह्यांनीच सगळे कप्पे तोडले. श्रीला काही दुसरं काम नाही, नुसता हा ड्रावर उघडतो आणि नाही का सगळे ग्लास तुम्हाला दाखवते कुठं ठेवलेत ते. नुसता परेशान करून ठेवले, सगळ्या भरण्या काढतो, खाली फेकून देतो. आज म्हणजे आठ दिवस झाले नवीन काहीतरी शिकलाय, म्हणजे हे शिकलाय नवीन. त्यांनी हे खोलून खोलून कप्पे तोडून टाकले, ते काल परवा बसवले. आणि हे बघा ह्याची परत नौटंकी चालूच आहे. आणि परत त्याने उघडून उघडून परत एक खिळा तोडला. आज उद्याच्याला त्या ज्यांनी बसवला त्यांना परत फोन करून बोलवणार आहे. त्यांचा नंबरच घेतलाय, माहिती ना आपल्या घरात हे कार्टून असं नंबरच घेऊन ठेवलाय.
किती पण भांडे आपण व्यवस्थित ठेवा, त्याचा जो आहे तो पसारा रोजच करतो. रोज अस्तव्यस्त भांडे पडतेत. दिवसभर मम्माला परेशान करून आता कसा निवांत झोपलाय. तर पाहू शकता इथं हाताला त्याला खरचटलं. काल तो पडला होता खेळायला, बाहेर घेऊन गेलते. शांतच बसत नाही ना, खूप जास्त पडतो खाली, पडत झडत सारखाच राहतो. आता छान झोपतोय. मम्मीला परेशान करून करून झोप आली त्याला. आता किती हलवलं तरी उठणार नाही. आता थोडी झोप झाली ना लगेच उठणार मग. आणि गरम खूप होते, खूप म्हणजे खूप जास्त गरम होते. बाहेर पाऊस चालू आहे, घरात गरम होते. बापरे, मुंबईचं म्हणजे एकदम हेच आहे. तर कशा वाटतात आमच्या श्रीच्या गमती जमती व्हिडिओमध्ये सांगायला, व्हिडिओमध्ये मधल्या, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असंच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. पळत गेले, धडाम दिशेने आवाज आला मला म्हणून बघते काय गाडी पडली. त्याचबरोबर ह्यांनी बघा ह्या टेबलवर काय ठेवले, कारण नाही का श्री ना टेबलवर चढतोय आणि लॅपटॉपशी बटन जाऊन दाबतोय म्हणून. काय सांगावा, घरामध्ये आत्ताच सगळं मी व्यवस्थित आवरलं होतं. सकाळी उठल्यावर पुन्हा आवरावं लागणार, कारण मी आता काय करत नसते. रोजचं ह्यांचं बघा कसा वरती चढलाय टेबलवरती. एक दिवशी हा पण लॅपटॉप तोडणार, कारण सेजू सेम एवढीच होती ना त्यावेळेस. सेजूने पण लॅपटॉपवरती पाय दिला होता रागा रागाने. म्हणजे सई आणि सेजू भांडण चालू होते, लॅपटॉप मला पाहिजे मला पाहिजे, त्या चक्करमध्ये दोघींनी सेजूने डायरेक्ट नाचली होती का सई नाचली होती, पण डायरेक्ट मी ते स्क्रीन तुटल्यानंतर पाहिलं आणि ह्यांना सांगितलं, म्हणलं पुरीने असं असं केले. तर तो लॅपटॉप आम्ही आत्ता म्हणजे नाही का सिजू दीड वर्षाची होती त्यावेळेस तोडला. तर आम्ही लॉकडाऊनमध्ये लॅपटॉप नीट करून आणला. त्याला पाच सहा हजार रुपये, त्याची स्क्रीन पूर्ण गेली होती, बरंच काय काय त्याचं सगळं खराब झालं होतं, नीट करून आणलं. आता ह्या दोघांचा चालला आहे तर डान्स. रात्रीचं संध्याकाळी असं सगळे आमच्या आसपास पडोसवाले सगळे झोपतेत, सगळ्या बिल्डिंग झोपते, पण आमच्या लाईटी काय लवकर बंद होत नाही. पण आज म्हणलं चला लवकर झोपा. रात्री बारा एक वाजेपर्यंत श्रीचा तर गहना चालूच असतो, तो तर बिलकुलच ऐकत नाही. तर बघा कसा टी व्ही बघत बसलाय. आणि आज आम्ही इथं म्हणजे आता हॉलमध्ये छान झोप येते, त्याच्यामुळे सगळेजण मस्त हॉलमध्ये हातरून टाकतात आणि झोपी जातात. हे दोघांना पण जशी जशी रात्र होईल ना तशी तशी ह्यांना काही ना काही सुचतं, डान्स हे ते चालू असतं. रात्रीची माहीत नाही ह्यांना एनर्जीच कुठून एवढी येते. तर चला हा व्हिडिओ कंप्लीट बघा आणि आवडले तर खरंच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ छान छान पहा.